आज कसे बसले डोळे चोळीत? जमलं का नाही मला?
हम्म?
काय झालंय?
जमलं ना.
काय जमलं?
लग्न.
भूक लागली? <laughs> लग्न नाही वा, भूक नाही का लागली? भूक हा नाही लागली?
भूक वय, भूक नाही लागली.
कशी लागन भूक आज तुम्हाला? पिशवी घ्या म्हणलं मालक, पिशवी टाकावं. लेकरला म्हणते पिशवी घ्या रे कोणीतरी. हो म्हणले, ठुले घरी तर राहिले तरच उपाशी. हा मी गडबडमध्ये डबा आणि चटई आणली होती, ती आली होती त्याच्यामध्ये गाडीमध्ये टाकलेली तशीच आली. आणि तुम्ही राहिले उपाशी. कशी बघायले कान्नर कान्नर टाकले. आता लेकरं बघा, लेकराची कशी बारी आहे. दिदे, आई दिदे, भूक लागली का?
नाही.
हा पिशवी टाक म्हणलं होतं का सकाळा? आव पिशवी टाक म्हणलं होतं सकाळा, ऐकू येईल नाही.
टाकली ना पिशवी.
संगीत,
होय.
भूक लागली का? नाही लागली? सकाळा पिशवी कोणाला घ्या म्हणलं होतं रे? तुला बी नाही का लागली का? लागली का तुला? लय म्हणतच रोज बी चटणी भाकर द्या मला, टोपल्या चटणी मुरू घाला, लय का दोन भाकरी द्या. आज लागली का भूक? कशी बघायला तर एक सध्या बघा ना वरी, काम करायचा कटाळा येतो ह्यांना लय.
वरी बघून काय पोट भरणार आहे का?
भूक लागली? आ लागली?
आता लागली.
अहो मालक, सकाळी लेकराला म्हणलं का नाही की अहो पिशवी घ्या र, काहीतरी घ्या र, काय घेत नाहीत. त्यांचं आतरायचं, पांघरायचं, स्वेटर हुडकून द्यायचं, त्यांची कानाची बंडी त्यांची लावायची हुडकून द्यायची, कार्प बांधायचं हुडकून द्यायचं, तुमचा गमजा द्यायचा, तुमच्या अंगावर आणून टाकायचं. तुम्ही उठतात, पाला टाकीतात, लगेच बैल झोपले की झालं का झालं का आणि झालं का म्हणतात.
आता काय करावं अगं, बैल पुढचे ना असे असे चालवले तर.
लक्षच नाही माझ्याकडे तुमचं, म्हणा ना. असे असे चालायलेत काय?
हं.
पोट असं असं चालायलंय का? कावळे वरडलेत का पोटात? कावळे
आता भाकर तर नाही, मग कावळे आहेत पोटात सगळे.
कावळेच आहेत पोटात. अव इथं लसणापूर मध्ये भज्याचं दुकान उघडं नव्हतं. भज्याच्या म्हणलं तर दुकान बी उघडं नव्हतं. म्हणलं लसणापूर मध्ये भजे घ्या येतं ना खाया येतं ना, पण लसणापूर मध्ये सध्या भजे उघड, भज्याचं दुकान.
हा, ए,
<laughs> भूक लागली तर बोलता सुद्धा येई नाही मला तर.
काहीतरी काम असते. अरे काम इकडे तिकडे करायले.
त्यांनी गाडी पुढं काढली वाटतंय, गाडी पुढं काढायला लागले ते.
आमच्या बैला तिकडले उभा करा ना मग, त्यांची जाऊ द्या पुढं. साईडला उभा करा गाडी.
जाऊ लय राडा येतात वाहनावाले, लय बोलत आहेत बरं का म्हणावं. लोक खायले तर भाकरी, आम्हाला भाकरी तर काय नाही, नुसत्या एका चुकीमुळं.
मला हाय बाबा भाकर.
कुठे भाकर तुम्हाला?
मला पन्नास रुपये एंट्री आली माझ्या गाडीची. मस्त पैकी भेटी घेऊन खाणार आहे. काय
मी कोप्यावर जाणार नाही,
तू तिथं रोडवर बस ना, आम्ही खाली होऊन येतो.
खाली होऊन व्यवस्था नाही, कारखानासोबत अशीच येणार तुमच्या संग मी.
हा, कशाला बजाला वाटणी काय?
मग म्हणजे तुम्हाला भूक लागली आणि मला नाही का लागली भूक?
तुला भूक लागली
एक काम करा की तिथं उतरले उतरले घ्या, तर अर्धे तुम्ही न्या आणि अर्धे मला द्या.
आज बाजार येते तर दोन प्लेट, येते तर दोन प्लेट, दहा रुपये तुला उरते.
हा
ती बी गायछाप लागन मला.
त्यांना विचारते, अ दादा भाकरी आहेत का तुमच्याकडे? भाकरी? हा अहो आमच्या भाकरीची पिशवीच घर राहिली बघा. चपात्या आहेत काय? चपात्या नाहीत खात आम्ही, भाकरी खातात भाकरी. खायत का खरं सांगा, उगा चेष्टा नाही.
ए,
अय दिदी घ्यायची का भाकर? अहो दीदी तर नका म्हणाली.
आता काय खाले दादा, कोप्याजवळ आल्या आता.
कारखाना जवळ आलाय बाई, पण त्यांना कशाला महागायच्यात भाकरी?
हा
होय नुसत्या एवढंच चुकीमुळे आज भाकरी राहिल्या का? मी रोज ध्यान करून टाकते.
अरे भाकरी काय पोटासाठी महागावत लागत्या, कारण कावळे त्याशिवाय गप बसत नाहीत.
<laughs> अहो खरंच लय भूक लागली मला. नुसत्या तुमच्यामुळे मी जर लक्ष दिलं नसतं तुमच्यावर तर बरं झालं असतं.
हो हो हो
त्या आकाबाईपाशी बी दोन लेकर आहेत काय की माय, काय ज्या त्यांच्या भाकरी राहिल्या असत्या ना.
ए बाई खाली उतर पुढे.
अरे खाली उतर उतर उतर, चढ आलाय, खाली उतर उतर खाली उतर रे बाय खाली.
आई कुठे हो?
दमन चला रे, दमन येऊ द्या गाडी. काय म्हणाला बैलाला? काय म्हणालास? भुकाने गेलात पिसाळून ते लागलात का बैलाला बी बोलायला? होय रे. आव बाय हुटी घेऊन चल, हुटी घेऊन उभा राहिलं की लगेच हुटी लावायची.
दाबा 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 सर्ज.
साईड काढा, साईड काढा म्हणा.
हो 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 हो
साईड नगर राहू दे बाबा उभा.
हो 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 दिदे उठी टाक,
पुढच्या गाडी गाडीवाले उभा राहिले तर हुटी टाक दीदी, हुटी टाक, हुटी टाक ना बाय.
उठी टाक, उठी टाक. काय झालं त्यांना?
साईड कायला काढायची रे? ए साईड काढायची नाही, नग नग साईड नग.
जाऊ दे जाऊ दे त्यांच्या म्हणा,
ए संगीत संगीत जाऊ दे, दमाने दमाने मालक त्यांच्या मागे
त्यांच्या मागं जायचं. दमा जाऊ दमा कशा रस्त्याने.
दमाने जाऊ द्या म्हणा, हाणाहाणी करू नका.
थांबा थांबा थांबा.
शेजाऱ्याच्या दुसऱ्याच्या गाड्या आहेत ना त्या, त्या थोडं त्यांना बैलाला हाणाहाणी करीत चालल्यात आता. मग एका मागे गाड्या आल्यावर त्यांच्या हे होतंय ना, आपल्या काय नाही दोनच गाड्या आहेत ना, आपले बैल चालत आपलं चांगलं. लय हसायलेत पोरं, भुका लागल्यात म्हणून. काय चालू रे, काय चालू? बैलाला धरा, बैलाला धरा रे, बैलाला धरा.
ऐ सर्जराव, हळू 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 सर्जराव.
कच्च्या रस्त्यानं चल, कच्च्या रस्त्यानं. दमन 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 चला.
आपण तर उपाशी आहेत तर आहेत. इथं गाईचा गोठा आहे का, इथं गाईचा गोठा. त्या गाईच्या गोठ्याला आम्ही गाईच्या गोठ्यावर तिथं रोज दिदी वाडा टाकते रोज त्या गाईला. आता थोडंसं पुढं आलं की लगेच गाईला वाडा टाकते बघा दिदी माझ्या. आज दिदीची उपाशी आहे आणि गाईला वाडा टाकणार आहे का. गाई कशा वाट बघा, तिचीच वाट बघा आता. ए पोरा गाईला गाईचा भेळा टाक दिदी जवळ, चल. अय टाक बघा, टाक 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 लवकर रे बाबा, इथं वाढत नाही, टाक लवकर, टाक लवकर रे, टाक ना. त्या गाई वाट बघायला तेव्हा कशा बघायच्या त्या गाई रे, बघा त्यात रे गाई. अरे टाक लवकर, टाक भेळा. ती दिदी हालत बी नाही तिथून बघ, ती भेळा टाकूस तर. त्या गायाला बी सवय लागली या. नाही जात नाही हानची दिदीला. टाकला दिदीला भेळा त्या गाईला. त्या गाया रोज वाट बघत आता आमची. इथून गाड्या चालल्या का नाही रोज वाट बघत आता. कवाशी येत्यात गाड्या, कवाशी आम्ही लवकर आला तरी भेळा टाकतात आणि उशीर आला तरी भेळा टाकतात त्यांना. तर थोडा चढ आहे बैलाची लय थोडीशी, म्हणजे लय नाही पण थोडीशी बेजारी होती इथं बैलाची. टपरी आहे थोडी, टपरी थोडी थोडं आरडावं लागतं बैलाला, दही दही म्हणून. पुन्हा वाहनाची गर्दी पुन्हा त्याच्यामध्ये जास्तच. लय आरडा मालक. <laughs> आरडा आरडा दापा दापा. मारत नाहीत आमचे मालक बैलाला, फक्त दापायचा, आवाज मारायचा, चल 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 म्हणून. सोन्या गोण्या सोन्या गुन्ह्या कशा चालायलेत बघा बघा, हे सोन्या गुन्ह्यावर बसले, ते सोन्या गुन्ह्या कशा बसले चालायले. चला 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 चल म्हणा, थोडं राहिले, चल म्हणा, चल चल म्हणा, थोडं राहिले, चल चल चल. मागं सरकून बसा थोडं तरी. यांगतानी सांगायचंच किती रे आव दिदे, यांगतानी सांगायचंच की तरी.
पटा पडला कसलं करायचं जेवण?
काय आहे तुरा तुरा तुऱ्याचा ऊस आला म्हणून तुरा लावला ट्रॅक्टरला माग पाठीमाग झेंडा. <laughs>
कच्च्या रस्त्याने एक बैल आणला रे.
कच्च्या रस्त्याने बैल आणला होय.
हा, पाय निष्ठ देत म्हणून.
एक डांबरीवर राहतंय ना, एक डांबरीवर एक कच्च्या रस्त्याने, म्हणजे एकाने वडलं तरी दुसरा पुढं चलत राहतोय.
आता ती पुढची गाडी डांबरीवर होती, त्याच्यामुळे ते बैल त्याच्या मागच चालला ना, त्याच्यामुळे आरडाची पाळी आली.
हा <laughs> आले ना सुरक्षित, काय काळजी करायचं नाही.
गाडी लोड आहे त्याच्यामुळे पाय निष्ठ.
कुठं लोड आहे एवढी लगे?
बाबा निष्ठ ते कमी जास्त
हो ना हो ना.
जेव्हा बैलाला जपल्याशिवाय काय खरं आहे?
लेकराला लय भुका लागल्या तो मला. कारखान्यावर गेल्यावर काहीतरी लेकराला द्या बरं का खायला घेऊन.
आता म्हणता आणि घेते भजेच भजे आणतो ना.
आता उद्या सकाळपासून काय करीन माहिती का मी? उद्या सकाळपासून आधी उठन आणि पहिली भाकरीची पिशवी आणि ते डबा नेऊन ठेवीन आणि पुन्हा बाकीचं काम करीन.
हं. मला वाट
अंगावरलं आतरायचं पांघरायचं काही बी राहू जा, स्वेटर राहू जा, पण तेवढं काम करीन.
मला वाटलं मला वाटलं भाकरी भरायच्या आधी पिशवी नेऊन अडकी काय की.
नाही की आला.
मग असं तसं करायला पाहिजे होतं. भाकरी घरी ठेवा पाहिजे आणि पिशवी अडका पाहिजे. पिशवी आणि भाकर संगच घरी राहिली. काय करावा
पिशवी अडकी म्हणली पिशवी. अरे भाकरी पिकरी भरून मस्त पैकी अडकवायची, आधी पिशवी अडकवायची.
मग? तसंच म्हणलंय ना, का उलट माणूस आहे का काही?
ते चिमटे घेऊ नको.
<laughs> चिमकी घेऊ नको.
हो,
मग आधी कसं बोलतात तुम्ही लगे? आधी बोलाय कसं येत या?
आधी आधीच ऊस ऊसाचे मोकळ्या ऊसाचे सगळे चिमटे बसले.
ह्यो ओरिजिनल तो डमी होय भया.
अरे माणूस जर असता का ऊस लय फानला
भया, ह्यो ओरिजिनल तो डमी.
तसंच असतं. मला का चिमटा घ्या
आई शे घर घ्यायचे पळवाय सांगितलं.
सांगितलं पाठवून. अरे आली डबल अजून.
काय काय करते रे? आहे काय आहे काय खाती होते?
नाही काय करत कुठं दापा भाऊ दापा, नाही चालत.
नका नका, जाऊ जाऊ दे जाऊ दे जाऊ द्या म्हणा,
चलत नसले तर जाऊ दे निवांत, काय घाबरू नका.
निवांत जाऊ द्या, पाय निघते का? निवांत जाऊ द्या, निवांत जाऊ द्या, काही गडबड नाही. जरा साईडला वडा.